दादा, तुम्ही जरा थोडासा पहिलेचा काळ बघितलेला आहे.
हा, बघितलाय ना.
हा
पहिल्याच्या काळाला आणि ह्या काळाला फरक आहे. वागणं तसं, राहणं तसं, ती काहीच नाही. ती पहिल्याचा काळ बघितला तर ह्या काळाला बघू वाटत नाही.
त्याच्या काळामध्ये काय सांगण्यासारखं आहे, प्रेम वगैरे काही राहिलंच नाही आता.
हा हा हा
पूर्वीच्या लोकांपाशी प्रेम होतं, दया माया सगळं होतं, त्याच्यामुळे तो काळ चांगलाच, लोक सुखी होते, इतका स्वार्थ नव्हता लोकांमध्ये.
हा हम्म हा हा हा
आता स्वार्थ वाढला, प्रेम गेलं.
देवाला सुख मागते, पण सुख हे मागून मिळत नाही.
हा
पण ते देवाने विचारले होते त्यांच्या आतीला कुंतीला की मी तुला काय देऊ, तर ते कुंतीने सांगितले, देवा मला तू सुख देऊ नकोस, मला दुःख दे.
हा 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 हा
त्याने म्हणजे सर जग म्हणजे सुख मागते आणि तू दुःखच का मागलेस, म्हणजे दुःखामध्ये तुझी मला आठवण येते म्हणून मला दुःख दे.
हा हा. समाजाला चांगला संदेश काय देऊ शकतो याच्याकडेच लक्ष द्या. कारण आपल्याला सुद्धा एक मरताना आपल्याला आनंद वाटला पाहिजे की आपण एक चांगलं कार्य केलं काय, कारण आपण स्वतःहून समाजाला बिघडवायचं नाही. एक चार शब्दातून आपल्या व्हिडिओमधून म्हणा, कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा, एक आपला समाज सुधारला पाहिजे याकडेच लक्ष द्या. कारण जीवनात काय घेऊन जायचं नाही. एक जीवन प्रवास खूप थोडा आहे, पण आपल्याला वाटते की लई आहे, ती लई नाही. हा हा म्हणता म्हातारपण कसं येईल ही काय सांगू शकत नाही. आणि ह्या चालू काळामध्ये तर म्हातारपण यायला सुद्धा भाग्य लागते. कारण आता प्रत्येक ठिकाणी बघतोय कुठंतरी असे वयोवृद्ध लोक दिसत आहेत, तरुणाची संख्या खूप झालेली आहे आणि तरुण वयातच मरण्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. आता वृद्ध होऊन काही मरच ना झाल्यात, कारण पहिल्याच्या काळात बीपी नव्हती, शुगर नव्हती, झटक्याचे रोग नव्हते. आता एक फोन आला, काय झालं की झटका आला, लगेच मेलं, अशी अवस्था आहे. तरी प्रत्येकानं आपण एकमेकाला आनंद कसं देऊ शकतोय आणि दुसऱ्यापासून आनंद कसं घेऊ शकतोय. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याला आनंद देऊ शकत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्याला आनंद मिळू शकत नाही, याकडे लक्ष द्या. विचित्र घाणेरड्या व्हिडिओ बनवू नका. आता लहान लहान लेकराच्या हातात मोबाईल आहे, तर त्या लेकरावर काय संस्कार चांगले घडतील? माझा एवढाच हेतू आहे सांगण्याचा.
आता ही सर्व प्रत्येकाला घरात मोबाईल झालेला आहे आणि लेकरू समजा रडते तर आई त्याला समजावत नाही, त्याला तिच्या हातात रेडिओ दिली, हे आपल्या तिचे मोबाईल देते आणि मोबाईल पुन्हा बघते ती पुन्हा बघते.
हा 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 मोबाईल, हा हा
म्हणजे आपणच होऊन संस्कार करून
म्हणजे सवय, हा मग आपणच सवय लावली ना. व्यसनाची राहू द्या, संस्काराची राहू द्या, परमात्म्याची राहू द्या, माणसाला जर सवय लागली तर तुटणं खूप अवघड आहे. सुटणं बी अवघड आहे, तुटतच नाही.
सवय म्हणजे लहान वयाचं सवय लागणार आहे, लहान वयाचं सवय लागणार.
हा, आणि पुन्हा माणसाचा ब्रँड जे आहे का नाही कमजोर होत जात असते. पुन्हा मग ही प्रकरण कशासाठी वाढलेली, आता चिडचिडपणा वाढलेला आहे. त्यांच्या हातातून जर मोबाईल घेतला तर रडायला लागलेत, आणि मोबाईल जर दिना झालं तरी रडायला लागलेत. मग त्या आई वडिलाला नाविलाज आहे, रडला आलं म्हणून मोबाईल द्यायचं, आणि हिसकाटून घेताना बी चिडला म्हणून मोबाईल घे, नवीनच घेऊन जा. ही अशी अवस्था सध्या प्रत्येक घरामध्ये आहे काय. आणि आता म्हणूनच म्हणलं की मी एक शब्द काय वापरला, आपणच आपलं बिघडवून घेतोय, दुसरं कोण बिघडवत नाही.
मग ती आपल्या सांगितलं महात्म्यात सांगितलंय, तुम्ही या पृथ्वी तलावर जन्माला येते वेळेस रडत या, जग हसू द्या, आणि तुम्ही निर्वाणाला जाते वेळेस तुम्ही हसत चला आणि जग रडावं.
हा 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 काही काळानंतर पाच पन्नास वर्षानं ही काळ कसा होईल की
शिवाजीच्या काळामध्ये दाड्या राखत होते आणि आताच्या या कधी आताच्या या काळामध्ये आता बुचडी करू लागली मुलं, बुचडी मागे.
ह ह उलट आता कमल बी आहे आणि कमलाकर बी, आता पुरुषाचे बी नाव वेगळे आणि स्त्रियाचे बी नाव वेगळे. काय पहिले नाव आपल्या देवधर्मावर संस्कृतीवर असे नाव होते.
आता पिंट्या गोट्या गोट्या बाप बापालाच बाप म्हणायचे, पप्पा म्हणायचे पप्पा.
ह ह पिंट्या बंट्या गोट्या. ह ह
त्याचं भान नाही. ज्या दिवशी आपण जन्मलो त्या दिवशीच आपल्या बरोबर मृत्यू आलेला आहे बाजूला, पण आपण मृत्यूचं लक्ष ठेवत नाही.
हम्म हम्म हो ना हो ना.
आपण आयुष्य जगण्यामध्ये आपल्या आयुष्यात सगळं जगतो, पण मृत्यूचा आपण कधी विचार केला नाही.
हा. हा
मृत्यूचा जर विचार केलो वेळोवेळी तर आपण आनंदी आणि सुखी राहू शकतो.
हा नाही, मृत्यू आज ना उद्या आहे ना.
आहेच मृत्यू कधी सुट, ह्याचं गणित कधी सुटलं नाही.
हा, त्याचा काय विचार करायचे? हा हा पण
मृत्यू हे कायमच आहे, आम्हाला त्याचं भान नाही.
एखादा सुखाचा आयुष्याच होऊ शकतोय पण दुःखाचा नाही. कालचा दिवस आपण कसा गेला ते आठवू शकतोय, पण उद्याचा कसा निघणार आहे हे कुणाला माहिती नाही.
माहित नाही, माहित
ऐका, त्यासाठी प्रत्येक दिवस आपण आनंदात घालायचा.
आनंदाचा आणि वर्तमान काळात जगा, भविष्याचा आणि भविष्याचा नाही.
हा, मला एवढं म्हणायचं. आता मी या वयामध्ये मला का माझ्या जे आई वडिलाचे संस्कार आहेत, ऐका सर, मी लय खूप गरिबी बघितलेली, खूप खूप.
नाही, नाही, सत्य आहे, बरोबर.
माझे का नाही तीस वर्ष मी या डोळ्यातून अश्रू गाळले काय. आणि माझ्या आई वडिलाचं आणि माझ्या आजोबाचं माझ्या वडिलाचं माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे. माझे वडील दोन हजार सहा मध्ये वारले. ऐका, एक सांगण्याचा उद्देश एक जाऊ द्या, एक मला योग आलाय, माझी सत्य परिस्थिती सांगण्याचा मला
योग
त्यांचे कष्ट, त्यांचे कष्ट आपण बघितलेले.
योग आलाय, मला सांगून मोकळं होऊ द्या, कारण मी तर कुठवरून माझ्या साठवून ठेवू.
बरोबर
एक जमासमोर माझ्या आईनं अर्ध्या गावची शेणं काढली, माझ्या वडिलांनी या गावची अख्ख्या जनावर राखली.
हा.
काय मी स्वतः मी अर्ध्या गावचा स्वतः मार खालोय.
काळ होता, काळ होता.
कुणाची ढाळी चोर, कुणाची वाळक चोर, कुणाची जांब चोर, कुणाची उसमोड.
काय हो ना, ते कसं आहे परिस्थिती तो मनानं आहे ते, पण ते पोटासाठी करतो.
ऐका, पोटासाठी पोटासाठी माझ्या आईनं लोकांचे शेण, आम्ही रानातच राहायचो, कुणाचे खा काही खा हे खा, त्याच्यावर कष्टावर वैभव शाळा शिकलो बारावी तेरावी. आणि आज वैभव तुम्हाला सांगतो, माझ्या वडिलांनी एकच सांगितलेलं आहे, जिंदगीत खोटं बोलू नको.
खोट एक महत्वाचं तत्व
हा, तू खोटं बोललो, सत्य मार्ग पकड, तुला कधीच कमी पडणार नाही. आज माझ्या ह्या सेवेवर मी अनेक वृद्ध लोकाला, दीन दुबळ्या निराधार व्यक्तीला मी मदत करतोय. आणि मी मदत करत नाही, माझ्या कामावर विश्वास ठेवून जे पुणे मुंबईचे ज्याला देवानं अधिकच काय दिलंय ते विश्वासानं माझ्या मदत करतात माझ्यावर, आणि मी त्या गरजू व्यक्तीला देतोय. आज मला सांगा, लेकराच्या हातात जर दहा रुपये द्यायचं म्हणलं तर आपण विचार करतोय काय करणार आहे, पण त्यांनी माझ्या कामावर विश्वास ठेवून, फक्त या सेवेवर विश्वास ठेवून, सत्य परिस्थितीवर हे ठेवून माझ्या का फोन पेला गुगल पेला मदत करतात, आणि मी सत्य परिस्थिती देतोय निघून.
ते सत्य परिस्थितीवर
का की आज माझ्या हातानं घडतंही, आज वैभव माझं चांगलं आहे, ऐका, देवानं माझं काहीच नव्हतं, हाय त्या परिस्थितीत मी आनंदी आहे. आणि प्रत्येक दिवस जसं उगवताना सोनेरी उगवतोय आणि मावळ मावळताना मी सोनेरी कलर मध्ये मावळतोय, तसं मी प्रत्येक दिवस आनंदी घालतोय. आणि ही आनंद जी आहे हीच माझी प्रॉपर्टी आहे. आणि ज्या लोकांचा जी विश्वास आहे माझ्यावरला, पाच दहा लाख पाच दहा लाख लोकांचा माझ्यावरला विश्वास आहे का, हीच माझी प्रॉपर्टी आहे.
बरोबर.
माणसं आपल्या चांगुलपणामधून गोळा होते, वाईट मधून होत नाही.
होत नाही.
म्हणून मी आज एक मला बोलण्याची संधी मिळाली काय, आणि त्यामुळं त्यामुळे मी बोललो. ते आई आहे, माझे वडील दोन हजार सहा मध्ये वारले. आईला खूप चांगलं सांभाळतोय, कारण त्याच्यामुळेच मला आज सेवा करण्याची संधी मिळाली.
ते
आणि तुमच्यासारख्या वृद्ध आजी आजोबाला बोलताना मला खूप समाधान वाटते आणि याच्यातच माझा दिवस जाते. आणि स्वतःच्या प्रपंचासाठी मी खूप कष्ट करतोय. मला देवानं भरपूर कला दिलेली आहे. मी स्टेज प्रोग्राम करतोय, मी गायनाचे कार्यक्रम करतोय, अशी लोकांची सेवा करतोय. ज्या गरीब गोरला पत्रकारच्या पत्रकारच्या कार्यक्रमातून कोणाला काही निराधारची पगार होत नसेल तर पगार मी फुकट करून देतोय, ही सेवा करत राहतोय.
ही सेवा आहे.
म्हणून मला ह्याच्यात आनंद वाटतोय. कारण या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती स्वार्थी नसते. काही जण स्वार्थ बाजूला बी ठेवून आणि स्वार्थ बाजूला ठेवून काम केलं का आजोबा, मनाला आनंद वाटते.
आनंद
कारण आपल्या अंतकरणाला माहित राहतंय आपण काय करायला होते.
काय करू,
आनंद आनंद हा विकत मिळत नाही.
जगासमोर किती जरी हा आपण जगासमोर किती जरी खोटं काम केलं, किती जर खोटं नाटक केलं, हा माझ्या अंतकरणाला ऐका, मला कबूल असते की आपण काम काय करायला होती.
पैसा देऊन किती तुम्ही ईश्वरापाशी झाकत नाही.
हा तुम्ही जगासमोर किती बी ते काय केलं तर काय नाही, ही मेकअपचा जमाना आहे, पण मेकअप काही काळापुरता असते ऐका. हा म्हणून मी ही सेवा निवडली, बाकीचं काही नाही. कारण जे कुणी काही माझ्यावर मदत करतात, मदत करणाऱ्याला आणि मदत घेणाऱ्याला आपण देवाला दान करतो. आपण किती दान केलो ही फक्त आपल्या अंतकरणाला माहित राहते आणि त्या देवाला माहित राहते. तसं माझ्या कना विश्वासानं काही जण जी मदत करतात मला, ती मदत करणाऱ्याला आणि घेणाऱ्याला माहित राहते. श्रद्धेनं इच्छेनं आपण देवाच्या मंदिरात मदत दान करतो का नाही, तसं माझ्या कामावर विश्वास ठेवून मदत करतात. हेच माझं वैभव. कारण एक बार जर विश्वास, सगळ्यात श्रेष्ठ काय आहे तर विश्वास आहे, एकमेकाचा विश्वास.
विश्वास आहे, विश्वास गेला
हा विश्वास का नाही चांगल्या कामातूनच संपन्न होतोय. माझे व्हिडिओ कोण बघू अगर न बघू आजोबा, चांगलं करत राहायचं.
चांगली गोष्ट आहे.
आज नाही, उद्या नाही, परवा नाही. माझे व्हिडिओ इतिहास आपण आज पुस्तकात बघतोय कुठं तर जुना, तसं माझी व्हिडिओ काही काळानंतर हुडकून हुडकून बघावं लागेल. आपण राहणार नव्हतो काय. ते जुने लोक कशी पोशाख होते, कसे बोलत होते, मोटाड बोलणं, खऱ्याचं बोलणं काय ही कसं राहतो, ही येणाऱ्या तरुण पिढीला काहीतरी एक राहो खजिना बघायला.
आणि खरे बोलून ते आदर्शच आहे.
ते चांगले अजूनही वीस तीस टक्के लोक ह्या जगात चांगले आहेत, ते माझी व्हिडिओ बघतात. वाईट बघितलं तर वाईट विचार येतील, चांगलं बघितलं तर चांगले विचार येतील. आणि तुम्हाला चांगलं राहायचं का वाईट राहायचं तुमच्या हातात आहे.
आपण संस्कार कसे करतो आणि संस्कार कसे टिकवितो त्याच्यावर.
जास्त चालू
बाजारामध्ये दोन पोपट आणले होते.
हा हा हा
मग एकाने एका संताने घेतला एक पोपट आणि एक चोराने घेतला.
हा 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 हा
संत होता त्याला पुन्हा ते राम राम शिकवलं, या बसा राम राम कुणी आलं तर.
हा हा हम्म.
आणि चोराचं होतं ती धरा मारा धरा मारा होत. म्हणजे जसं संस्कार आपण करू तसं संस्कार तयार होतात.
हा हा. किती पोपट दोन्ही बी भाऊ भाऊ
भाऊ
हो हो.
हा. आणि माणसं फक्त वेगळे दोन्ही येणारे, एक चोर एक संत.
वेगळे वेगळे पण आणि एक संत
संताची शिकवण वेगळी आणि चोराची शिकवण वेगळी, पण ती पक्षी आहेत, पोपटच आहेत दोघे बी, एका माईच्या पोटातूनच आलेले आहेत आणि दोघे बी भाऊ, पण ज्याच्यावर संस्कार कसे पडले तो तसा वागायला लागला.
वेगळी वेगळी. पण संस्कार वेगळे पडले.
म्हणून सर्वात श्रेष्ठ आहेत संस्कार. काय ज्या व्यक्तीवर, मुलावर म्हणा, व्यक्तीवर म्हणा, कुणावरही चांगले संस्कार घडले तो व्यक्ती कधीच वाईट वाईट मार्गाला जाऊ शकत नाही.
आणि हे संस्कार टिकवण्यासाठी एक महत्वाचा की आपण संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आपण दिवसभर काय केलो, कुणाला फसवलो का, कुणाला वाईट बोललो का, कुणाला चांगलं बोललो का, ह्याचं आपण झोपते मनन करायचं, चिंतन करायचं, स्मरण करायचं आणि झोपायचं.
हम्म हम्म हा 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 स्मरण. हा
सकाळच्या बरी उठल्यानंतर देवाचं नाम घ्यायचं आणि आपण काय करायचं, आपण चांगलं वागायचं का काय करायचं हे आपण सर्व ठरवून पुन्हा व्यवस्थित करायचं. दिवस चांगला जातो आणि संस्कार आपल्या हातून कुणाचं पाप घडत नाही,
आपण दुसऱ्याला वाईट करून आपल्याला आनंद जर वाटत असेल तर तो काही क्षणापुरता आनंद आहे, कायमचा आनंद नाही ते.
होत शकत नाही. आपण ही दोन टायमा जर आपण झोपले आणि सकाळच्या पाहिजे जर स्मरण केलो तर आपल्या घरात हातून पाप घडतच नाही.
हा ते वृद्ध लोकांचे व्हिडिओ येणाऱ्या पिढीला काहीतरी मार्गदर्शन देतील, काहीतरी संस्कार घडवतील, हाच माझा उद्देश आहे. अशा वृद्ध लोकांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळावं आणि आपली संस्कृती जपून राहावं, एक जुन्या आठवणीला उजाळा देण्यासाठी हे मी काम करतोय. तुम्ही व्हिडिओ असंच पाहत राहा आणि लाईक, कमेंट, शेअर करत राहा आणि व्हिडिओ कसे वाटतात हे लाईक कमेंट करून बी सांगत जावा. कारण मी एक वृद्ध लोकांचीच का व्हिडिओ बनवतोय, कारण प्रत्येक व्हिडिओ वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आहेत आता काय.
हो ना,
हा पण मी का वेगळा हा पर्याय निवडला, ही वृद्ध लोकांची सेवा करणं, दीनदुबळ्या व्यक्तीला काही आधार देणं, काही जणांना मदतीचा हात पुढे करणं, हा हेतू, हा असे व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश आहे की मी ती परिस्थिती हाताळलेली आहे. माझ्या वडिलांनी, माझ्या आईनं आणि मी स्वतः पण हाताळलेले आहे. त्यासाठी मी अशा वृद्ध दीन दुबळ्या व्यक्तीची सेवा करतोय. आणि ह्या चारीही आजोबाचं म्हातारपण खूप चांगलं आहे आणि ह्यांचे संस्कार मुलावर घडलेले आहेत. आपण जे पेराल तेच उगवतोय.
तेच उगवणार.
काय ही सत्य परिस्थिती आहे. तुम्ही कितीही सुखासाठी आनंदासाठी धावपळ जर केलो तर धावपळ केल्यानं सुख मिळत नाही, त्याला प्राप्तच करावं लागत. हे सत्य परिस्थिती आहे. आणि बघता बघता खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे आणि ह्या चारी बी आजोबांनी मला वेळ दिलेली आहे. आजोबाचा चहाचा टाइम झाला असेल <laughs> काय, कारण चांगल्या गोष्टीसाठी वेळ देणं माझं एक कर्तव्य आहे आणि मला यांनी वेळ दिल्याबद्दल पुन्हा एक बार सर्वांचं धन्यवाद. असंच आनंदी हसमुख राहाल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.